मेष राशी. कामात स्वातंत्र्य आणि तत्वांना महत्त्व द्याल. येणाऱ्या चांगल्या संधी गमावू नका. इलेक्ट्रॉनिक्सवर पैसे खर्च होण्याची शक्यता आहे. विद्यार्थी ज्ञान मिळविण्यासाठी अधिक लक्ष देतील. आज चंद्रबल संध्याकाळपर्यंत अनुकूल असेल. वृषभ राशी. ग्राहकांशी बोलताना सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. आज थोडा थकवा जाणवू शकतो. कोणत्याही कामात घाई आणि निष्काळजीपणा टाळा. फोन आणि इंटरनेटमध्ये तांत्रिक समस्या संभवतात. वैवाहिक जीवन आज सामान्य राहील. मिथुन राशी. इतरांना मदत करण्यासाठी पैसा खर्च कराल. व्यवसायात मोठी गुंतवणूक व वाईट संगत टाळा. सहकाऱ्यांसोबत काम करणे सोपे होईल. सासरच्या लोकांकडून आर्थिक लाभ मिळेल. कौटुंबिक कलह दूर होऊन शांतता नांदेल. कर्क राशी. वेळेवर काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. वडिलांच्या मार्गदर्शनाने व्यवसायाला चालना मिळेल. उधार दिलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या बाबतीत निष्काळजी राहू नका. एखाद्या मोठ्या कार्यक्रमात सहभागी व्हाल. सिंह राशी. आज तुमची कार्यक्षमता कमी होऊ शकते. सरकारी नोकरीत वरिष्ठांची नाराजी सहन करावी लागेल. घरात काही प्रमाणात अशांतता निर्माण होईल. विद्यार्थ्यांना शिक्षणाची थोडीशी चिंता वाटेल. महत्त्वाची कामे शांतपणे हाताळा. कन्या राशी. व्यवसायात गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगा. कठोर बोलणे टाळा. स्वभावात लवचिकता ठेवा. अचानक पोटात गॅसचे त्रास संभवतात. मुलांच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. कोणालाही पैसे उधार देऊ नका. तूळ राशी. करिअरसाठी नवीन योजना तयार कराल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला मोठे यश मिळेल. तुमचे वैवाहिक जीवन खूप आनंदी असेल. महत्त्वाच्या कामांची पूर्तता सहजपणे होईल. प्रेमसंबंधात अधिक जवळीक वाढेल. वृश्चिक राशी. तुमच्या आक्रमक स्वभावाने नातेसंबंध तुटू शकतात. कोणावरही जास्त विश्वास ठेवणे टाळा. पूर्वी दिलेले उधार पैसे परत मिळतील. भावनिक न होता शहाणपणाने वागणे आवश्यक आहे. तुम्ही एखाद्या धार्मिक कार्यक्रमात सहभागी व्हाल. धनुराशी. तुमच्या कामाच्या पद्धतीत सुधारणा होईल. ज्येष्ठांचा आदर करा. नवीन गोष्टी शिका. बाह्य संघर्ष कौटुंबिक जीवनावर परिणाम करेल. कामाच्या ठिकाणी असलेले वाद मिटू शकतात. कामाच्या ठिकाणी लपलेले शत्रू सक्रिय होऊ शकतात.
मकर राशी. आज तुमची प्रतिष्ठा कमी होऊ शकते. आज नशीब तुमच्या बाजूने नाही. कोणतेही धोकादायक उपक्रम टाळा. नवीन संपर्क बनवताना सावधगिरी बाळगा. वरिष्ठांच्या दुर्लक्षामुळे वाईट वाटू शकते. कुंभ राशी. कुटुंबासाठी भेटवस्तू खरेदी कराल. राजकारणात सहभागी असणाऱ्यांना मोठे पद मिळू शकते. मुलांसोबत चांगला वेळ घालवाल. तुमचा जोडीदार तुमची खूप काळजी घेईल. भागीदारी व्यवसायातून उत्तम आर्थिक परतावा मिळेल. मीन राशी. नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी दिवस चांगला आहे. प्रेमाचे विवाहात रूपांतर होऊ शकते. मुलांच्या हट्टीपणामुळे थोडा त्रास होईल. प्रलंबित कामे वेळेवर पूर्ण होतील. खर्चात अचानक वाढ होण्याची शक्यता आहे.